पाटी चिंबोरी भेटली. नमस्कार मित्रांनो, आमच्या म्हैसाड्याने तुम्हाला दाखवण्यासाठी आज पुन्हा एकदा नदीवर आलेलो आणि आज भरपूर सारे मले भेटलेत. मोठ्या नदीला जाम मले आलेत. कधी valgan चढते आणि हे मले शेताडीत शिकतायत तेच वाट बघतायत, पण त्यांना आम्ही शेताडीत जायच्या आधी मोठ्या नदीत धरतो. तर बघा, रात्रीची मासेमारी किती वेगळ्या पद्धतीची असते. म्हणजे नॉर्मली बरेच लोक जातात पागायला, पण आम्ही पाग घेऊनच मासेमारी करतो. बाकी आम्हाला कुठल्या पद्धतीची मासेमारी रात्री जरी जमत नाही. आणि ऑलमोस्ट आपले मोस्ट ऑफ व्हिडिओ हे रात्रीचेच असतात आणि आम्हाला रात्रीचाच टाईम भेटतो आणि तोच टाईम माहिती आहे, त्या टाईमात मच्छी भेटते. व्हिडिओ खूप मस्त आहे, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, इथं जस्ट आलो होतो, व्हिडिओजला सुरुवात पण नाही केली आणि बॅटरी मारली. तर आपल्याला ही बघा कसली मोठी धांडी ढापाटी चिंबोरी भेटली. दिसते का क्लिअर? पहिलाच काम पची.
आला
यकमलू आला, यकमलू आला, पहिला शेवत काय फुकट नाय गेला, एक शेवात पहिला मल्या आला. चला याला पिशवीत घेऊ, पिशवीत नाही गांजवीत. आज पाणी जरा जास्त आहे.
जाम आहेत मले, जामच आहेत. हा बघ घुसला इथं आहे ना मले मस्त आहे त्याच्यात, मोठा मोठा आहेत.
दोनच आलं,
दोनच का आलं?
मस्त मले आहेत पण दोनच आलं.
हे बघ, तीन आलं, तीन आलं.
हा तीन दणके. ए पलतस कुठं? वेण माल्या गेला.
ते तिकडं बसल्या कोपऱ्यात. आलं आलं.
एवढा पाक फेकून एक पण ना
हे काय आलं? हा जाम आलं. झाला जामच झाला. ते एक खालती पण पारला.
काम मारला.
मग काय पारला म्हणजे निघाला डायरेक्ट खालच्या खालना. घे घे.
दुसऱ्या शेवात पण जाम म्हणजे अरे जामाला ना गेलं कुठं.
आहेत पुढे आहेत. अहो त्यांना घे, ते जातात राप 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 करत.
एक हे बघा, तुर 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 यायला. 2 3 मस्त साईज मले. 4 2 शेवात मस्त 5 मले आहेत. हा बघ, लाईट ठेव तिथंच.
मस्तच हरवत होतास. घे पुढे. 2 3 चल वरती.
ह्याच्यात पण दानक्या झाला.
बोलटासारखं आहे ते.
हा बघा, होय आता गेला असता पण मी धरलाय त्याला. हा बघा, मस्त साईज भेंड मला आहे. तू धावू नको, थांब जरा.
ह्याच्यात येतच काय?
पाणी टाईट आहे, पाणी बोलू टाईट आहे. हा बघ माल्या मोठा, हा बघ कसला कसला भेंड माल्या. आला आला, हा बघ आला मोठा आहे.
झेंडा आला का?
हा
झेंडा आला
हा
कुठं
वरतीच होता. हा बघ वरती आहे. हा बघ,
आहे? हा बघा कसला आहे, तो दाखवत नाही आता, आम्ही पाण्यात आहोत.
1 2 3 4 5 6. हे जामच होती तिकडं, आली जाम आली. कारण तिकडं पुढं गेलताय ना ते कातल्यावर, ते बघ निघालं पण 2 4 3 4 निघालं, 5 बाहेर निघालं,
निघालो डायरेक्ट.
बाकी उडून पण गेलं. पागेरच किती आलं?
पागेरात दोन भेंड,
पागेरात 2 आलं भेंड.
पागेरात दोन भेंड, 4-5 उडालं. पागेर तेवढा बसत नाही पाण्यात, मला लगेच कातलाला चिपकतो. आपल्याला जे पाहिजे ते मला तर भेटलं. हे बघा, ते दणके जे मले होते दोन मोठे, ते तर पागेरात आले. हे बघा मित्रांनो, एक आरले आला, कसा आला माहित नाही, पण हा बघा कडक साईज आरले आला. कडक नाही बोलू शकत, पण आहे भेंड मल्यासारखा आरले आला.
वरती आहे, वरती आहे मोठा, त्या साईडला आहे.
नुसतं भेंड मले. वलगणीची वाट बघतोय, पण मोठ्या नदीला सध्या आलेले आहेत भेंडमले. पाणी जोपर्यंत कमी आहे तोपर्यंत आम्ही रोज येतोय. शिवडा ज्यावेळी दिसलेला, शिवडा काय अजून दिसत नाही. तुम्हाला वलगणीचा शिवडा आम्ही दाखवणारच आज.
तीन दोन तरी दाखवतो तुम्हाला शिवडे. काय वाटतंय राहुल?
हा भावा, आज आहे ना आपण दोन शिवडी दाखवू वलगणीची आणि 2-3 खवली पण दाखवू वलगणीच्या.
बस बस, व्हिडिओ स्किप करू नका अजिबात, तुम्हाला शिवडा बघायला भेटेल. आणि हा बघा काय आला काचूक राहुल. आणि फायनली मित्रांनो आपल्याला किती मले भेटले बघा आज. त्या दिवशीपेक्षा भरपूर सारे भेंडमले आज भेटलेले. तर हे बघा नुसतं मले नुसतं मले. आज पण शिवड्याचं दर्शन झालं नाही एवढा पाणी असून पण, पण मल्यांची खैरात काय कमी झाली नाही. आणि आज आपल्याला वेगळा मासा भेटला. आज आपल्याला एक वेगळा मासा भेटला आहे, तो म्हणजे आरल्या. हे मासं पण वल्गणीत यारेसारखं चढतात. ते पण जर आपल्याला तो टाईम भेटला आणि त्या टायमाला आपल्याला दिसले तो व्हिडिओ पण आपल्याला पाहायला भेटेल, हे कशा पद्धतीने याड्यासारखे चढतात ते. हे बघा नुसतं भेंडमले. आज आपल्याला बऱ्यापैकी भेंडमले भेटले जाम. तर ही मल्याची मासेमारी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि लवकरच आपल्या चॅनलवर शिवड्यांचे वल्गणीचे व्हिडिओ येणार आहेत. जे जुने सबस्क्रायबर आहेत ते वाट पाहत आहेत, पण थोडा धीर धरा. सध्या अजून पावसाने दडी मारली, त्यामुळे आपल्याला सध्या आपण मल्यांवर जोर घेतला आहे. त्यातल्या त्या शिवडा भेटेल ही आशा होती, पण तो दर्शन काय दे नाही. दोन वेळा आलेलो पहिला स्टार्टिंगला तेव्हा दर्शन दिलं आहे, तिथपासून शिवड्याने दर्शन काय दिलं नाही. पागेर मी हातात घेतल्यापासून.
चुकी तुझी आहे.
चुकी माझी आहे का वरती, चुकी माझी आहे, कारण की राहुलच्या हातात पागेर दिला तर शिवडा दिसतं, पण राहुलला शिवडा काही भेटत नाही. आणि मी शिवडा पागेर हातात घेतल्यापासून शिवडा काही दिसत नाही, त्यामुळे राहुलच्या हातात पागेर पण देऊ शकत नाही आणि
आणि
काय राहुलच्या हातात पागेरला शिवडा भेटणार नाही. आणि चुकून शिवडा दिसला तर बोलू चुकून तरी भेटेल, दोन वेळा तर नाहीच दिसलाय.
आता तिसऱ्यांदा माझ्या हातान दे.